दस्त नोंदणीचा इष्टांक पूर्ण करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व दस्त नोंदणी कार्यालये रात्री सव्वा आठपर्यंत सुरू राहणार आहेत.
पूर्वी दस्त नोंदणी कार्यालयं सायंकाळी सहापर्यंत सुरू राहायची. आता दोन तास कार्यालयं उशिरापर्यंत सुरू राहतील. याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन मुद्रांक जिल्हाधिकारी पी जी खोमणे यांनी केलं आहे. दरवर्षी मार्चमध्ये दस्त नोंदणीची संख्या वाढते. वाढणारी दस्त संख्या, सर्व्हर डाऊनची तांत्रिक अडचण लक्षात घेऊन मुद्रांक विभागानं दस्त नोंदणीसाठी कार्यालयाची वेळ दोन तासांनी वाढवली आहे. एक ते एकतीस मार्च पर्यंत वेळेत सवलत देण्यात आली असून दररोज सकाळी पावणे दहा ते रात्री सव्वा आठ वाजेपर्यंत कार्यालयाची वेळ राहणार आहे. मात्र नागरिकांनी सायंकाळी सहा वाजेपर्यंत दस्त सादर करणं आवश्यक राहणार आहे. तांत्रिक अडचणींमुळं दस्त नोंदणी थांबू नये, एकतीस मार्चपूर्वी सर्व नोंदणी पूर्ण व्हावी यासाठी नोंदणी महानिरीक्षक आणि मुद्रांक नियंत्रक कार्यालयानं एक ते एकतीस मार्च या कालावधीत राज्यातील सर्व मुद्रांक कार्यालयांची वेळ दोन तासांनी वाढवली आहे, अशी माहिती मुद्रांक जिल्हाधिकारी पी जी खोमणे यांनी दिली.